मित्रांनो, शेतशिवार या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सर स्वागत आहे. आज आपण खिलार बैलाविषयी काही माहिती बघणार आहे. हे बैल कसे आपण मग शेतीसाठी समजा खिलार?
हे खिलार बैल आहे ना, शेतीसाठी उपयोगात जास्त नाही.
हां हां
हे समजा पटावर किंवा दामण शर्यत किंवा अर्जंट कुठं जायचं आपल्याला, अशा उपयोगात जास्त येते.
हां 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 हां
शेतीला जरा ते घातक ठरतात. कसे शेतीला पण चांगले आहे ते, पण ते फास्ट चालतात.
हां हां
मालाची लहान माल असलं तर नासाडी होती.
हां
समजा पाहिजे तसं पद्धतीनं आपल्याला वखरणी म्हणा किंवा कोळपणी म्हणा, असे पिकामध्ये ते समजा जास्त हे करता, गडबड करता, थांबत नाही.
हां हां
आपण उभे केले तर उभे राहत नाही समजा.
हां.
अशा पद्धतीची समजा ही खिलार बैल राहतात.
झोपाच्या टायमाला कसं?
झोपाच्या टायमाला सुद्धा त्याला दोन माणसं लागतात त्याला समजा.
याच्या शिंगाविषयी काय सांगशाल?
हे शिंगाविषयी समजा या जनावराचं शिंग आपल्याला लागलं समजा, तर याला समजा दवाखान्याशिवाय पर्याय नाही समजा याला.
हां हां.
हा एवढं शिंगेचं अंकुचीदार आणि टोकदार राहतं.
खिल्लार बैल आता सध्या गरीब आहे, पण पुढे चालून मारू शकता, तुम्हाला याची काही गॅरंटी?
हा, याचे हे मारणारीच जाते समजा, हे कधी मारते याची गॅरंटी नसते.
गॅरंटी नाही.
हा, हे ते 3 ते 4 वर्षापासून आमच्याकडे हे खिलार बैल आहे.
तुमच्याकडे किती दिवसापासून बैल आहे मग? तुम्ही काय म्हणून घेतले खिल्लार बैल?
हे खिलार बैल समजा दुसरीकडचे लोकांचं पाहिल्यामुळं मला सुद्धा आवडली आणि मला कसं वाटलं हे कोण ही जात चांगली असेल बा, अशा पद्धतीने मी घेतली.
हम्म, हम्म, हां हां हां.
आणि समजा हे शेतीच्या उपयोगाचे नाही समजा, हे पळण्याच्या अशा पटावर चालण्यासाठीच जास्त उपयोगात आहे समजा.
बैल बैल तुम्ही शेतकऱ्याला काय सांगशाल बाय बैलाविषयी मग आता?
हा, आणि हे बैल समजा, हे बैल कोणी समजा जास्त शेतकऱ्यांनी समजा कमी शेतीवाल्यांनी तर घ्यायलाच नको. म्हणजे हे जनावर आहे ना, समजा याला हिरवं गवत नेहमी लागतं, याला हे वाळेल गवत कधी खात नाही समजा सरासरी.
हां.
आणि
मग हे बैल आणले तुम्ही समजा, तो खाय प्यायला कशी होती?
खायला म्हणजे आम्ही 2 वर्षापूर्वीचेच हे वासरं घेतलेले होते, पण ते 2 वर्षापूर्वीचे असतानाच आम्ही समजा याला चालू केलं समजा वखराला, हळूहळू कोळप्याला, टांग्याला, अशा पद्धतीनं आम्ही याला जाडी घालून चालू केलं समजा.
हां. हम्म, हम्म, हां. मग हे बैल आता कामाला कशी आहे सध्या?
हे कामाला खूप चांगले आहे, पण मग तापड राहतात समजा.
हां हां
एखाद्या वयस्कर माणसं, गरीब म्हाताऱ्या माणसाच्या किंवा अशा माणसाच्या ते लागिनी समजा.
हां. बैल.
हा, हे समजा आपण आवत उभं करून समजा जेवणाला म्हणा का पाणी प्यायला थांबलो तर ते समजा उन्हाळतीन किंवा पळत सुटतील, नाही तर कोणी आलं तर घाबरून कुणीकडं आऊत वळतील आणि मालाची नासाडी करतील.
हां हां हां. मग आता हे खिलार बैल बाया माणसाला लागायचे एक समजा बाया समजा.
हे बया माणसं म्हणजे बया माणसं त्याच्याजवळ पण सुद्धा जायचं नाही आणि लहान लेकरू पण त्याच्या समजा जवळ जायचं काम नाही. समजा ज्या माणसाला समजा आपण दररोज सोडबाण करतो त्याच माणसानं नेहमी त्या जनावराजवळ जायचं असतं.
हम्म. हां. हां.
आणि ते जनावर म्हणजे अशा पद्धतीचं आहे की समजा आपण आल्यानंतर ते मालकाला ओळखतात.
हम्म. हम्म. हं.
मालकाला कोण्या पद्धतीने ओळखतात?
हं.
ते आल्यानंतर ते माणसाला उठून उभे राहतात.
हं.
उठून उभे राहिले की त्याचा असा त्याचा वाज घेतात.
हं.
वाज घेतात आणि मग तेव्हा ते मागं सरतात, पुढे तोंड करून असे वाज घेतात माणसाचा, नंतर ते मागं सरतात.
हं. हं. मग हे खिलार बैल समजा आपले खायला काय समजा खावाड आहे जादा का असे नाजूक आहे?
नाही नाही, हे खावाळ नसतात, हे नाजूक राहतात.
हम्म. हम्म.
यांना हिरवं आणि पौष्टिक आहार नेहमी दान ढेप असं पद्धतीचं हे चारा याला लागतो. समजा ही मोरघास कुट्टी करून समजा असे नाजूक समजा ढेप हे दान हे द्यावं लागतं त्यांना. हे असे अगडबगड खात जास्त खात पण नाही.
म्हणजे शेतकऱ्यासाठी समजा बैल एवढे उपयोगी नाही, सरळ सरळ सांगा तुम्ही.
हा, हे शेतकऱ्यासाठी जास्त उपयोगात समजा कमी शेतीवाल्याला तर ते नकोच समजा, पण जादा शेतीमध्ये समजा सरासरी ते दाखवू शकतात, पण कमी क्षेत्रवाल्यांना घेऊच नाही समजा ते जनावर.
हम्म. हम्म. मग तुम्हाला हे बैल शिकवायला किती वर्ष लागल्यात?
शिकवायला काही नाही, ते समजा 1 ते 6 महिन्यात शिकले समजा, पण मग समजा हे शेतकऱ्याने समजा शेतीसाठी घेऊच नाही सरासरी.
हां. मग याच्या आधी तुम्ही या बैलाच्या आधी तुमच्याकडे कोणते बैल होते?
आमच्याकडे ते रेंडा पद्धतीचे बैल होते समजा, ते शांतपणा असतात आणि ते मारत पण सुद्धा नाही.
हां. हम्म.
बाया जाऊ समजा लहान मुलं जाऊ ते कधी मारत नाही, मुंडका हलवणार नाही, खायला पण चांगले राहतात आणि कामाला पण चांगले राहतात.
हम्म. हम्म. खावाड.
हा खावट राहतात, कोणता बी चारा टाकला तर ते खातात.
हम्म. हम्म.
आणि उन्हाळा असो का पावसाळा असो, त्याला ढेप असो नसो, दान असलं किंवा नसलं बी, हिरवा चारा नसला बी समजा ते ते समजा शरीरानं पौष्टिक आणि मजबूत राहतात.
हम्म.
हे जनावर तसं नसतं.
हम्म. मग त्या बैलाचा आणि ह्या बैलात किती फरक समजा तुम्हाला ते बैल आता जर तुम्ही बैल ऐकणार तुम्ही बैल आता हे?
हे बैल समजा चालता चालता बी काय करतील याचा पत्ता नाही. एखाद्या गड्ड्यात नेतील, नाही तर समजा एखाद्या झाडावर जातील.
हां. याची गॅरंटी नाही बैलाची काही.
याची ह्या बैल गॅरंटीचे नाही समजा.
मग तुम्हाला आता पुढे बैल घ्यायचे समजा कोणते हे घ्यायचे का गावरान घ्यायचे दुसरे आता?
नाही नाही, आम्हाला आता गावरानमधून एक तर घेऊ, नाही तर मग माळवा पद्धतीचे माळवा जनावर बी पण फार चांगलं असतं.
बैलामध्ये कोणत्या कोणत्या जाती राहत्या?
माळवा, रेंडा, खिलार, गावरान अशा बऱ्याचशा जाती आहे.
चांगली जात कोणती गावरान म्हणजे?
चांगली जात म्हणजे आपली गावरानच जात चांगली पहिली समजा गायची.
बैलामध्ये कोणकोणत्या जाती आहे?
बैलामध्ये का, बैलामध्ये बऱ्याच जाती आहे ना समजा अशा.
आता लोक तुम्ही किती बैल घेतले मग, किती जोड्या बदलल्या तुम्ही आता लोक?
आता लोक तर आम्ही समजा माझ्या याच्यात समजा 3 ते 4 जोड्या बदलल्या मी.
मग तुम्ही ते बैल बदलले समजा, ते बैल चांगले होते, हे बैल चांगले होते?
नाही नाही नाही, ते पहिले अगोदर वापरलेले बैल फार चांगले होते समजा. गावरानमधले हे बैल तसे नसतात.
नाही का?
नाही.
हे बैला खटपटी समजा.
हां, हे बैल समजा सरासरी शेतकऱ्याने घ्यायलाच नाही नको पाहिजे.
हा, डायरेक्ट सरळ सरळ म्हणजे घ्यायला पाहिजे.
हा, समजा हे बैल समजा आपण कुठं गावाला गेलो, कुठं काही झालं समजा, तर हे बैल दुसऱ्याला हात लावू देत नाही समजा.
बस.